आणि कोण म्हणतं का भाजप मुस्लिम समाजाच्या विरोध आहे? पूर्ण kopargaon शहरात, गावागावामध्ये पूर्ण MuslimSamaj ठामपणे विवेक भैयांसोबत उभा आहे. नऊ वर्षापासून काम करतोय समोरच्या पक्षात, फक्त गर्दी जमा करायसाठीच होतो. आज प्रवेश केला तर आज पहिल्यांदा माईक हातात घ्यायची संधी विवेक भैया यांनी दिली. त्यामुळे आदरणीय युवा नेते विवेक भैया कोल्हे आणि सर्व व्यासपीठ, नगरसेवक पदाचे उमेदवार रवी नाना कथले, रुशालीताई आढाव, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार परागजी संधान साहेब, आज आम्ही भाजप या पक्षात प्रवेश केला. नऊ वर्षापासून विरोधी पक्षामध्ये काम करत होतो प्रामाणिकपणे. तर काही हॉस्पिटल इश्यू आला, हॉस्पिटल इश्यूमध्ये आमची मदत झाली नाही. विवेक भैयांना कळालं, विवेक भैयांनी संपर्क केला आणि विवेक भैयांनी विश्वास दिला तर तुम्ही पक्षाचं काम करू नका आणि कुठलंही काम करू नका, पण तुमच्या हॉस्पिटलची मदत आम्ही करू, एक पुण्य म्हणून करू. त्यामुळे विवेक भैयाच्या कामाला आकर्षित होऊन आम्ही निर्णय घेतला विवेक भैयांसोबत काम करायचं. आणि कोण म्हणतं का भाजप मुस्लिम समाजाच्या विरोध आहे? पूर्ण kopargaon शहरात, गावागावामध्ये पूर्ण MuslimSamaj ठामपणे विवेक भैयांसोबत उभा आहे. आणि या येणाऱ्या निवडणुकीत आम्ही ती सर्व भर पूर्ण करू आणि सर्व उमेदवार जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याचं काम करू आम्ही. एवढंच बोलून दोन शब्द थांबवतो. नऊ वर्षापासून काम करतोय समोरच्या पक्षात, फक्त गर्दी जमा करायसाठीच होतो. आज प्रवेश केला तर आज पहिल्यांदा माईक हातात घ्यायची संधी विवेक भैया यांनी दिली, त्यामुळे त्यांचे आभार मानतो. थांबतो.